रात्री दहा वाजता केजच्या पलीकडे आमच्या गावातील मुलांचा ॲक्सिडेंट झाला, म्हणून रात्री दहा वाजता गोपाळ देशमुख आणि अशोक जाधव या नावाचे दोन पेशंट आपल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये दाखल केले. दाखल केल्यानंतर त्यांना रात्री बारा वाजता सांगितलं की तुम्ही सी टी स्कॅन करा. मग त्यांना खाली जाऊन सी टी आपल्या इथलं सी टी स्कॅन बंद असल्यामुळं खाली त्यांनी खाली जाऊन प्रायव्हेटमधून सी टी स्कॅन करून आणलं. आणि सी टी स्कॅनमध्ये दोन तीन ठिकाणी फ्रॅक्चर असताना त्याच्या तोंडाला फ्रॅक्चर, त्याच्या हाताला फ्रॅक्चर, नाकाला त्याच्या टाके टाकलेले असताना त्याला जो जो कोणी डॉक्टर होते त्यावेळेस त्यांनी त्याला डायरेक्ट तुम्ही घरी जा, तुम्हाला काही नाही म्हणून सांगितलं. मग त्या पेशंटच्या नातेवाईकांनी आता रात्री इतक्या कुठं जावं म्हणून तिथंच थांबले. सकाळी पुन्हा मी त्यांना फोन केला, आपला पेशंट कुठल्या वार्डात ॲडमिट केला, तर ती म्हणले रात्रभर ॲडमिटच केला नाही. मग का केला नाही, तर ती रात्रीपासून आमच्या पाठीमागं लागली की सुट्टी घ्या. तर ज्यावेळेस मी राकेश डॉक्टर राकेश जाधव सरांना आणि चाटे सरांना फोन केला, त्यांनी स्वतः मला फोन करून सांगितलं ह्या पेशंटला रात्रीच ॲडमिट करायला पाहिजे होतं, पण त्या पेशंटला का केलं नाही, म्हणून आम्ही त्यांना जबाब विचारण्यासाठी इथं आलो. तर ते जे कोणी रात्री त्या ह्याच्यावर होते ते डॉक्टर आलेच नाहीत, त्यांनी त्यांचे फोन बंद करून बसले का काय झालं ते आता त्यांना डीन सरांनाच माहिती आहे. पण पण असे जर ह्या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब लोक विश्वास ठेवून येतात आणि इतक्या गंभीर पेशंटला पण जर ते ॲडमिट करीत नसतील तर या दवाखान्यावरचा विश्वास लोकांचा उडल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं तुमच्या माध्यमातून मी या बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, या केज मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा असतील, माजी आमदार पृथ्वीराज साठे असतील, या नगरीचे माजी नगराध्यक्ष मोदीसाहेब असतील, उपनगराध्यक्ष बबनभैया लोमटे असतील किंवा माजी आमदार संजय भाऊ दौंड असतील, आमचे सर पोटभरे सर असतील किंवा राजेश वाळ, जे कोणी या दवाखान्यासाठी आपली सतत भूमिका मांडत राहतात, आपल्या दवाखान्यात पेशंटची सोय झाली पाहिजे, किंवा या ब सामाजिक नेते नंदकिशोर मुंदडा जे असतील, यांना सगळ्यांना मी स्वतः विनंती करायला जाणार आहे की ताबडतोब मिटिंग घ्या आणि गोरगरीब जनतेचे आशीर्वाद घ्या आणि गोरगरीब जनतेची जी हेळसांड चाललेली आहे ही हेळसांड थांबावी आणि सर्व पक्षीय सामाजिक संघटना, सर्व अनिकेत लोहे असतील आणि जे सर्व सामाजिक संघटनेचे लोक असतील यांना मी सगळ्यांना स्वतःहून विनंती करणार आहे या चार दिवसामध्ये खासदार साहेबाचा आणि आमदार मॅडमचा वेळ घेऊन हे मिटिंग लावावी आणि आपला हे स्वामी रामानंद तीर्थ ज्या नावानं, त्यागी माणसाच्या नावानं दवाखाना आहे त्या दवाखान्याला वाचवावं ही मी सगळ्याला विनंती करून या चार दिवसामध्ये बैठक लावा असं विनंती करणार आहे.